आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
नाझरा पंचायत समिती गणाचे चोपडीचे आदरणीय अजय सरगर, आपल्या खालच्या गणाचे उमेदवार उदनवाडी आदरणीय डॉक्टर, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, जमलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उद्याच्या 7 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी एकत्र आलो. मार्गदर्शन करण्यासाठी आपले पालकमंत्री आपल्याला आले. ही निवडणूक स्थानिक आपली कामं, स्थानिक आपले प्रश्न हे सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक मानली गेली. आणि सातत्यानं ज्यावेळी दैनंदिन गरजा असतात, ग्रामपंचायतीचे काम असतंय, आपलं पंचायत समितीमधलं काम असतंय, सोलापूरचं जिल्हा परिषदेमध्ये एखादं काम अडकलेलं असतंय, यासाठी सतत आमदार खासदारांचा पाठलाग करणं हे जनतेलाही शक्य नाही आणि हे सगळे प्रश्न आमदार खासदारांचा व्यापक सोडवणंही शक्य नाही. आणि यासाठी हे तरुण नेतृत्व या ठिकाणी आपण या प्रश्नांसाठी आज या निवडणुकीला उभा केलेले आहे. विरोधकांनी काय टीका केली काय नाही, मला कोण बोललो नाही, पण बाळासाहेबांच्या भाषणातून लक्षात आलं की बाहेरचा उमेदवार बाहेरचा उमेदवार ही टीका केली जाते. हा तालुका भाऊ विचारानं राजकारण करणारा तालुका आहे. 55 वर्ष ह्या तालुक्यात भाई स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांना निवडून दिले आणि भरभरून त्यांच्यावर प्रेम केले या तालुक्यानं. त्यांचं गाव कुठलं होतं कोण सांगतंय आम्हाला? मग मोहोळ तालुक्यातल्या पेनूर गावनं येऊन भाई गणपतरावजी देशमुखांनी या तालुक्याचं 65 वर्ष नेतृत्व केलं आणि 55 वर्ष आमदारकी भोगली, 8 वर्ष मंत्रिपद भोगलं.
त्यावेळी आम्ही कधी म्हटलो नाही पर तालुक्यातनं तुम्ही आलाय, कधीच आम्ही आबासाहेबांविषयी असं वाक्य कधी 40 वर्षात मी तर काढलं नाही, कुणीच काढलं नाही. आणि बाबा शेजारचा बाळासाहेब केदार इथं ओपनची जागा आहे म्हणून निवडणूक लढवाय आल्यानंतर परका उमेदवार आहे म्हणून तुम्ही टीका करताय. जे इथं आहेत त्यांनी नेमकं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेमकं काय दिवं लावले एवढं जरा विचारा त्यांना आल्यानंतर. प्रत्येक जण सुटलाय तो स्वतःच्या स्वार्थाच्या पाठीमागे धावत सुटलेली माणसं आहे ती. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं किंवा सर्वसामान्य जनतेचा संसार सुखी करणं यासाठी कुणाचंही मित्रांनो लक्ष नाही. जे काम आपलं नाजऱ्यात केलं, नाजऱ्यात कमी काम झालं नाही, आपलं भरपूर काम आपण केलं. 5 वर्ष तुम्हाला मान नदीचे वाळू दिसली नाही, खरं का खोटं मला सांगा. जर सगळं बंधारा तुमचं 5 वर्ष डबाबले आलाय तर सगळ्यांची पिकं 5 वर्ष चांगली काढली, ऊस तुम्ही पिकवला, कापूस पिकवला, डाळिंब पिकवलं, सगळी पिकं घेतली मान नदीच्या पाण्यावर. या मान नदीला पाणी देणारं नेतृत्व होतं ती जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं नेतृत्व होतं. फडणवीस साहेबांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला. महाराष्ट्रात फक्त 2च नद्या आहेत. जी मान नदी आहे जयाभाऊ गोरे साहेबांच्या तिथं उगम पावती आपल्यातनं भीमा नदीला जाते. कालव्याचा दर्जा दिलेली एकमेव ही नदी आहे, कोरडा नदी दुसरे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही नदीला कालव्याचा दर्जा मिळाला. ही काय एकट्या शहाजी पाटलांनी केली? ही माझ्या एकट्याची ताकद नाही, ही शक्ती होती ती शहाजी पाटलाबरोबर जयभाऊ गोरेंची होती. खासदार त्यावेळचे निंबाळकर साहेब. सांगोल्याच्या प्रत्येक पाणी प्रश्नाला जयकुमार गोरे साहेब, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी एकही माझी मिटिंग चुकवली नाही. स्वतःचं काम सोडून सांगोल्याच्या प्रश्नाला ते माझ्याबरोबर आले, प्रेमानं आले, मायेनं आले. दुष्काळी तालुका, दुष्काळी तालुका प्रश्न सोडला पाहिजे बापू आपला, ही भावना त्यांची होती. एक तर मिटिंग अतिशय वेगळ्या परिस्थितीत झाली. जयभाऊ गोरे साहेबांचा अपघात झाला होता, तो रुबीला ॲडमिट होते आणि मिटिंगमधून तिथून मी आणि निंबाळकर साहेबांनी तो प्रश्न सोडवताना फडणवीस साहेबांना फोनवर ह्यांना बोला, फोनवर जया भावना बोला, त्यांचं मत सुद्धा जाणून घ्या आणि मग आपण निर्णय घेऊया. तिथे मंत्रालयात ठरलं. जयाभाऊनी सांगोल्याला पाणी सगळ्या बंधाऱ्यात सोडलं पाहिजे फोनवर सांगितलं, म्हणून आज आपले बंधारे भरून मिळाले, 5 वर्ष मिळाले.
बंधाऱ्याचं पाणी भारतीय जनता पार्टीने दिल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या बाळासाहेब केदाराला मत देणं आपलं कर्तव्य आहे का नाही एवढं मला प्रामाणिकपणे सांग. व्यक्ती महत्वाची नाही, पक्ष महत्वाचा. हा शहाजी पाटील ही शेतकऱ्याचं पोरग आहे, पण शिवसेना आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं प्रेम, फडणवीस साहेबांच्या प्रेमापोटी आम्हाला आमची ताकद असल्यासारखं आज आम्हाला वाटतं. बघता बघता जयाभाऊ गोरेने आज जिल्हा परिषदेपासून, आमदारकीपासून, कॅबिनेट मंत्रिपदापासून पालकमंत्रीपदापर्यंत ही झेप जी टाकलेली आहे ती झेप भारतीय जनता पार्टी आणि फडणवीस शिंदे साहेबांच्या प्रेमामुळे ही झेप टाकलेली आहे. मित्रांनो, माणूस मोठा नसतो, पक्ष मोठा असतो. आणि आज तुम्हाला मला बघायचा तो पक्ष बघायचा आहे. नगरपालिका निवडणूक इकडे तिकडे झालं, पण महायुतीच्या उलट गेलो नव्हतो मी, महायुतीत होतो. शिवसेना आली काय, भाजप आली काय, आमच्या भांड्यात महायुतीच्याच होत, त्याचा मला दुःख वाटत नव्हतं. पण ज्यांना आमदार झाल्यापासून भरभरून जयाभाऊ गोरेंनी प्रेम दिलं, फडणवीस साहेबांनी प्रेम दिलं, ती माणूस नगरपालिकेची निवडणूक संपल्या संपल्या भाजपचं तेवढं नाव काढू नका म्हणायला लागली. कशासाठी म्हणायला लागली? भाऊ, ही वास्तवता आहे. माझ्याबरोबरच्या बैठक आहेत, त्यांना फोन करून विचारत होतो. शिव्या दिल्या आहे वर्ण भाजप पक्षाला पंढरपूरच्या रेस्टॉरंट. एवढी भाजप तुम्हाला वाईट वाटायला लागली एका दिवसात, कशासाठी वाईट वाटायला लागली? मी 10 वेळा सांगितलं दोघांना, निवडणूक खेळाय तुम्ही चुकलाय, भारतीय जनता पार्टी चुकली नाही. आणि भारतीय जनता पार्टी जर पक्ष चुकला असता, जनतेला नको असता, तर जुबेसारखा माणूस मुस्लिम गल्लीतून भारतीय जनता पार्टी या तिकिटावर निवडून कसा आला, त्याचं उत्तर मला द्यावं. मी दीपक साळुंके आणि बाबासाहेब देशमुखला धडधडीत प्रश्न विचारला, कशासाठी नावं ठेवताय? नीट बघा राजकारणी, शिका लागा, तरुण आहे तुम्ही, असं करू नका चुकीचं. सत्तेपासून दूर गेलो आपण तर जनता आपली नाही आपल्याला माफ करणार. राबतोय आपण आपल्या माणसांसाठी, आपल्या तालुक्याचा दुष्काळ संपवण्यासाठी. आज मान खोरं असं ही सगळं मान दहिवडीपासून सुरू होणार. येत्या 2 वर्षात मी तुम्हाला मित्रांनो खात्रीनं सांगतो, मान, दहिवडी, खटाव, फलटण, विटा, खानापूर, सांगोला, तुमचं जत ही सगळ्यात जास्त महाराष्ट्रात शेतीला पाणी देणारं तालुका म्हणून याचा महसूल खात्यात उल्लेख झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं 10-15 वर्ष राबून आम्ही काम केलं. वाडी वस्तीपर्यंत शेतीचं पाणी शेतकऱ्याच्या शेतात गेलं पाहिजे, त्याची शेती पिकली पाहिजे, त्याचा संसार उभा राहिला पाहिजे. चांगलं पीक आल्याशिवाय त्याचा संसार उभा राहणार ना, त्याची लेकरं बाळं सुखानं जगणार, हा विचार आम्ही करतो. ह्या निवडणुका नुसते ह्याला पाडतो त्याला आणतो त्याचं बघून घेतो. ज्या ज्यावेळी भाव फोन होतो त्यावेळी मला आतल्या पवारला पाडायचा आणि बाळ्या केदारला पाडायचा. लगा ती म्हातारी झाली, त्यांच्या पोराच्या लग्नाला तर आपल्याला जायचं आहे तरी ती बाळ्या नातल्याच अजून आहे ती. भाषा यांची नीट नाही, दहशतवादी राजकारण, सुसंस्कृतपणा काही नाही, द्वेष नुसता करायचा. किती दिवस मी राजकारण करणार? अजून 5-10 वर्ष राजकारण. आजच माझं गुडघं दुखायला लागलं. भाऊंच्या गाडीत मी बसणार, माझ्या गाडीत बसतो, मला माहीत आहे माझ्या अडचण. ही तरुण पोरं निर्माण झाली पाहिजे. आज बाळासाहेब केदारांचं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे, अतुल पवारांचं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे, संभा हलदर असो किंवा शिवा घैडेचं नेतृत्व निर्माण झालं. दादा लवट्यासारखा धनगर समाजातला एक प्रभावी नेता या तालुक्यात नेता म्हणून उदयाला आला पाहिजे. अजय सरगर सारखा नेता उदयाला पाहिजे, डॉक्टर सारखा नेता उद्या. या तरुणांच्या हाती आता कारभार हळूहळू आपल्याला सोपवायचा. ह्या तरुणांना संधी देणं तुमचं काम आहे. जर तुम्हाला काय वाटत असेल की गेल्या 40 वर्षात धडपड करून कधी पडलो असलो, कधी निवडून आलो असलो, नाझरेगावची किंवा या परिसराची चोपडीची असो, बलवडीची असो, या गावांची मी जर काही सेवा केली असेल तर कोण उभा राहिला समोर, मलाही अडचणी आहेत, मी नाव सुद्धा त्यांचं घेऊ शकत नाही. संध्या सोडायच्या आणि मोठं काहीतरी हे होत नसतं. वाटप आहे, दोन पक्ष एकत्र येऊ लागले, 3 जागा शिवसेनेला देताना 3 जागा भाजपला जाणार होत्या, समजून घेण्याचा भाग सोडला. आज पंचायत समिती त्यांनी घेतली असतं तर अजय सरगरला उभा करायची मला काही या ठिकाणी गरज बी नव्हती. सगळं काय चांगलं झालं असं सोडून दिलं. खाल्लं तर मोठ्या ताटात मी जेवणार नाही तर बारक्या ताटात खाणार. हातात भाजी भाकरी मिळाली तर भुकेसाठी खाऊन रिकामं व्हा गेलं का, कशाला काय बघत बस. आणि कुणा कुणाचं लाड कोणी पुरवायचं आणि कोणी घरं जाळून घ्यायचं हीच आम्हाला कळणार. तुम्हाला जास्त बोलत नाही, एवढंच सांगतो तुम्हाला मित्र. मार्गदर्शन सगळं जे आपले मंत्री साहेब करणार आहेत म्हणून मी ते बोलत नाही. आज आपल्यातून एक जाणकार नेतृत्व महायुती अजितदादांसारखे गेले. महायुतीला मत ही अजितदादांना श्रद्धांजली आहे एवढं लक्षात ठेवतो. कमळाचं, धनुष्यबाणाचं, घड्याळाचं बटन दाबताना तुम्ही अजितदादांची आठवण. आणि मी अभिमानानं भाऊ तुम्हाला सांगेन की महाराष्ट्रात मी धनुष्यबाण, कमळ आणि अजितदादाचं घड्याळ एकत्र आणून निवडणूक जुळवायचा प्रयत्न केला, त्याला यश आलं. महायुतीचं खऱ्या अर्थानं पॅनल सांगोला तालुक्यात याचा टाळ्या वाजवून तुम्ही सगळ्यांनी दिल्ली सरकार या ठिकाणी मोदी साहेबांचा आहे, महाराष्ट्रात सरकार फडणवीस साहेब शिंदे साहेबांचा आहे, सुनेत्रा वहिनी आता सरकारमध्ये आलेले आहेत, पालकमंत्री आपल्याला जयाभाऊ आहे. या पक्षाबरोबर गेलो तर हे प्रश्न आपले सुटणार. मी बी काँग्रेसमध्ये होतो, जयाभाऊ बी काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेस पक्षात माझा आणि जयाभाऊ आणि हिंदूरावजी नाईक निंबाळकरांचा एक दबदबा होता. आम्ही काय काँग्रेसमध्ये असं काही आम्हाला कोण खात नाही म्हणून मी शिवसेना भाजपमध्ये गेलो ना, काँग्रेसमध्ये बी आमचा दबदबा होता, तरीसुद्धा भविष्याचा वेध आम्ही घेतला आणि मी शिवसेनेत गेलो. जयाभाऊ रणजितदादा हे भारतीय जनता पार्टीत गेले. आज विकासाची गंगा ह्या दुष्काळी खोऱ्यातली आम्ही सगळ्यांनी मिळून चालू ठेवलेली आणि आपलं सगळ्यांचं भाग्य, ज्यांचं आपल्या तालुक्याशी गेल्या 10 वर्षापासून एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं, असं नेतृत्व पालकमंत्री म्हणून, ग्रामीण विकास मंत्री म्हणून. विरोधकाला सांगा लगा घरकुल बी ग्रामीण विकास, हिरवी ग्रामीण विकासकडे पिटती, या शाळेच्या खोल्या ग्रामीण विकासकडे, पत्रा सगळे ह्या ग्रामीण विकासकडे आहे रे. कशा पाहिजे जोडला मी परफेक्ट झालो आणि जयाभाऊपाशी जाऊन बसलो. नगरपालिकेला शिंदे साहेब लागते, धनुष्यबाण घेऊन टाक, आणि इकडे जयाभाऊ लागते, कमळ बी आहे, धनुष्यबाण सगळं, भाऊ आम्हाला सांभाळा. माझ्या लोकांची कामं करण्यासाठी मी माझं डोकं चालवलं व्यवस्थित आणि.